शेतकरी मित्रांनो, जर शेतीमधून भरपूर नफा जर कमवायचा असेल तर तुम्हाला योग्य पीक अगदी योग्य वेळेत लावता आलं पाहिजे, जेणेकरून त्या पिकाचं उत्पादन अशा काळात चालू होईल की त्यावेळेस बाजारामध्ये त्याला मोठी मागणी असेल, त्यामुळे चांगला रेट मिळू शकेल आणि तुमचं शेतीमधून निघणारं उत्पन्न त्या ठिकाणी वाढू शकेल. मग मित्रांनो, त्यामुळेच आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला 5 अशी पिके सांगणार आहे की जी तुम्ही एप्रिल आणि मेमध्ये त्याची जर लागवड केली तर मित्रांनो ही पिके तुम्हाला नक्कीच मालामाल करू शकतात. आणि मित्रांनो, जर ही पिके जर तेजीत सापडली तर मित्रांनो शेतकऱ्याला करोडपती होण्यापासून कुणीच रोखू शकत नाही. मित्रांनो, मी या व्हिडिओमधून तुम्हाला ही पिके कुठली आहेत, याला कुठलं वातावरण पाहिजे, काय कंडिशन असायला पाहिजे, व्यवस्थापन कसं असायला पाहिजे हे तर सांगणारच आहे. त्याचबरोबर प्रत्येक पिकाचं खर्चाचं आणि उत्पन्नाचं गणितसुद्धा अगदी वास्तविक प्रॅक्टिकल पद्धतीनं करून दाखवणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी अतिशय महत्त्वाची माहिती की मित्रांनो उन्हाळ्याच्या काळामध्ये पाण्याची टंचाई, उष्णता या दोन्ही गोष्टींना मात करून कसं आपण पिकाचं उत्पादन वाढू शकतो, जेणेकरून आपलं उत्पादन अगदी जबरदस्त राहील. तर त्यामुळेच मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. चला तर मित्रांनो पाहूयात एप्रिल मे मध्ये लागवड केल्यानंतर शेतकऱ्याला मालामाल करणारी 5 पिके. आता मित्रांनो यामध्ये पहिल्या क्रमांकाचं पीक असतं काकडी. आता मित्रांनो काकडी या गोष्टीची जी काय डिमांड आहे किंवा मागणी आहे ही बाजारात कधीच कमी होत नसते. मित्रांनो काकडी ही शरीराला थंडावा देतेच, पण त्याचबरोबर त्वचेला सुद्धा तजेलदारपणा आणण्यामध्ये काकडीचं एक नंबर काम असतं. मित्रांनो काकडीचं वैशिष्ट्य असं आहे की काकडीचं पीक लावल्यापासून 35 दिवसानंतर काकडी निघायला सुरुवात होते आणि मित्रांनो तिथून पुढे 35 दिवस ती काकडी त्या ठिकाणी निघत राहते. मग मित्रांनो काकडीचं जर योग्य व्यवस्थापन जर आपण उन्हाळ्यात करू शकलो तर जबरदस्त उत्पादन अगदी 15 ते 20 टनापर्यंत सुद्धा उत्पादन अगदी आरामशीर तुम्ही काकडीचं काढू शकता आणि मोठ्या प्रमाणावर पैसा कमवू शकता. आता मित्रांनो काकडीमध्ये तसे बरेचसे टाईप त्या ठिकाणी येतात. मग त्यामधला पहिला टाईप असतो गावठी काकडी किंवा देशी काकडी. आता मित्रांनो ही काकडी अशी आहे की हिला थोडासा हिरवा कलर असतो. मग यामध्ये बऱ्याचशा कंपनींनी वेगवेगळे वाण त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. तर या काकडीचं सुद्धा तर गावठी काकडीचं एकरी 15 ते 20 टन उत्पादन अगदी आरामशीर त्या ठिकाणी निघत असतं. आणि या गावठी काकडीच्या हिरव्या कलरमुळे आणि त्याचबरोबर हिच्या विशिष्ट चवीमुळे मार्केटमध्ये या काकडीला नेहमी चांगला भाव मिळत असतो आणि त्यामुळे ही काकडी केलेली आपल्याला परवडत सुद्धा असते. मग आता यामध्ये दुसरी काकडी जी आहे ती मुंबई काकडी किंवा जिला जिप्सी काकडी म्हणतो किंवा मुंबई काकडी असं म्हणतो. तर मित्रांनो या काकडीसाठी या काकडीला सुद्धा मोठ्या प्रमाणावर सिटीमध्ये मागणी असते. मित्रांनो काकडीचं जर एकरी उत्पन्न जर आपण बघायला गेलो तर 15 ते 20 टन हे एकदम सहजपणे ॲव्हरेज उत्पादन निघतं. पण काही काही शेतकरी 30 टन, 40 टन, अगदी 50 टनापर्यंत सुद्धा काकडीचं उत्पादन घेणारे काही चाणाक्ष शेतकरी आहेत. मग मित्रांनो काकडी पिकाची गंमत अशी असते की काकडी पिकाचं जे काय उत्पादन पीक लावल्यापासून 35 दिवसांनी चालू होतं तर याचे बरेचसे तोडे त्या ठिकाणी होतात. मग आता समजा जर तुमचे तोडे चालू झाल्यानंतर तुमच्या 1-2 तोड्यांना जरी चांगला भाव मिळाला तरी अगदी मालामाल करणारं हे पीक असतं.
मग आता बघूयात यांनी आपल्याला एकरी किती पैसे मिळू शकतात. मग आता उदाहरणार्थ जर आपण असं गृहीत धरलं की 20 टन आपलं काकडीचं जर उत्पादन जर निघालं असेल आणि आपल्याला ॲव्हरेजमध्ये 15 रुपये किलोचा जरी भाव मिळाला तर जवळपास 2 महिन्यामध्ये 3 लाख रुपये आपल्याला मिळतील. आणि मित्रांनो, बऱ्याचशा काकडीच्या झाडांना तारा बांबूंचा खर्च असतो, तो जर आपण पकडला तर 1 ते 1.5 लाख रुपये जरी खर्च पकडला तर जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये निव्वळ शिल्लक तुमची काकडीमधून त्या ठिकाणी राहत असते. मग आता तुम्ही कदाचित म्हणाल की उन्हाळ्यामध्ये पाण्याची पंचायत होते, उष्णता इतकी असते, तर काकडी कसं टिकाव धरेल? तर मित्रांनो, त्याविषयी सुद्धा माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की ज्याने उन्हाळ्यात सुद्धा तुम्ही या पाची पिकांचं उत्पादन कसं वाढवू शकता ते तुम्हाला समजून जाणार आहे. तर मित्रांनो, लिस्टमधलं दुसरं पीक असतं tomato. आता मित्रांनो, टोमॅटोला मागणी ही वर्षभर प्रचंड असते, पण याचा रेट किंवा याचा भाव हा कधीच स्थिर नसतो. वाढायचे चान्सेस कमी असतात, पण कमी व्हायचे चान्सेस हे कायम असतात. मग आता रेट जर स्थिर नसतील तर आपण आपल्या tomato पिकाची लागवड करत असताना एक हिशोब आपण डोक्यात धरला पाहिजे की आपल्याला आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढवायचं असतं. मग आपण जवळपास टोमॅटोचं एकरी उत्पादनाचं उद्दिष्ट हे 30 टन ठेवायला पाहिजे. मग मित्रांनो, आपण टोमॅटोचं एकरी उद्दिष्ट 30 टनाचं ठेवलं पाहिजे. मित्रांनो, माझ्या मते जर 30 टनाचं जर उत्पादन त्या ठिकाणी निघत नसेल तर टोमॅटोचा व्यवसाय करून सुद्धा काही फायदा नाही. मित्रांनो, जर तुमच्या टोमॅटोचं 30 टनाचं जर उत्पादन त्या ठिकाणी निघत नसेल तर मग टोमॅटोची शेती करून काहीच उपयोग नसतो. मग आता तुम्ही म्हणाल की एवढं उत्पादन आणण्यासाठी काय करायचं, त्यासाठी सोपी पद्धत असते की आपण एकरी किती रोपे लावतो तर ती अगदी अचूक आपण लावली पाहिजे. तर एका शास्त्रीय अभ्यासानुसार तुम्ही एकरी 10 ते 12 हजार रोपं त्या ठिकाणी लावले पाहिजे की रोपं जितके जास्त लावताल तितकं टोमॅटोचं उत्पादन वाढेल आणि त्यामुळे तुमचं सरासरी भावात सुद्धा जबरदस्त पैसे टमाटे तुम्हाला देऊ शकतात. आता टोमॅटोचे सुद्धा दोन प्रकार पडतात, एक थोडासा जाड सालीचा येतो, एक थोडासा पातळ सालीचा येतो. आता यामध्ये जाड सालीचा जो असतो तो एक्सपोर्ट क्वालिटीचा असतो आणि जो जास्त काळ टिकतो, ज्याला रोगराईचं प्रमाण अगदी कमी असतं. तर तुम्ही तुमच्या वातावरणानुसार, जमिनीच्या परिस्थितीनुसार तुम्ही अगदी वाणाची व्यवस्थित माहिती घेऊन त्या ठिकाणी वाण लावलं पाहिजे. आता मित्रांनो, याचं उत्पादन 30 टन हे आपण थोडंसं गृहीत धरूयात. मग आता नेमकं याचं आपल्याला पैसे किती मिळू शकतात एकरी, तर एकरी 30 टनाचं उत्पादन जर आपण याच्यामध्ये गृहीत जर धरलं आणि आपल्याला ॲव्हरेज 15 रुपये जरी भाव मिळाला तर जवळपास 4.5 लाख रुपये तुम्हाला टोमॅटोच्या याच्यामधून मिळत असतात. मग आता टोमॅटोला नेमकं थोडंसं खर्चिक पीक असल्यामुळे याला तारा बांबूंचा खर्च असतो. पहिल्यांदा करत असेल तर तारा बांबूंचा खर्च जरा मोठा असतो पण, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला लेबर पण, तोडा करायला लेबर पण लागत असतो. मग त्यामुळे याला जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये खर्च जरी आला तरी मित्रांनो एकरी 2 ते 3 लाख रुपये देणारं ही अगदी गॅरंटेड पीक असतं. फक्त याच्यात एकच गोष्ट की 30 टनाचं उत्पादन आपण काढलं पाहिजे. मग आता ते कसं काढायचं, उन्हाळ्यामध्ये कसं काढायचं, तर त्याविषयी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पाहत राहा.
एप्रिल मेमध्ये लागवड केल्यास शेतकऱ्याला मालामाल करणारं तिसरं पीक जे की चवीला तिखट असतं, पण मित्रांनो शेतकऱ्याच्या तोंडाला गोडी देणारं हे पीक असतं. मित्रांनो, मिरचीमध्ये तशा बऱ्याच व्हरायटी आहेत, पण त्यातली एक व्हरायटी ही सगळ्यात तिखट असते, जिची लांबी जर बघितली तर अतिशय बारीक त्या ठिकाणी हिची लांबी येत असते. हिचा कलरसुद्धा डार्क हिरवा असतो. मित्रांनो, याचे जर वाण बघायला गेलं तर सिजंटा कंपनीचं 5531, कलश कंपनीचं 1483, नेत्रा सीडचं अनुष्का, तर असे विविध याच्यामध्ये वाण त्या ठिकाणी येत असतात. हे वाणसुद्धा अगदी चांगले आहेत. याला कुठल्याही प्रकारचं व्हायरसचं त्या ठिकाणी प्रमाण याच्यामध्ये कमी असतं. आणि मित्रांनो, या मिरचीची खासियत अशी आहे की याला मार्केटमध्ये दुसऱ्या मिरच्यांपेक्षा गॅरंटेड जास्त भाव मिळत असतो. मित्रांनो, ही इतकी तिखट असते की जर 10 माणसांची जर भाजी करायची असेल तर 2च मिरच्या जरी वापरल्या तरी चालतात. तर मग याच्यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की ही किती तिखट असते. आता मित्रांनो, या मिरचीचं जर उत्पादन बघायला गेलं तर 15 ते 20 टनाचं उत्पादन तुम्ही याने सहज काढू शकता. मग 15 टनाचं जरी आपण उत्पादन धरलं तर जवळपास 4.5 लाख रुपये आपले होतात. मग यामधून 1.5-2 लाखाचा जरी खर्च आपण वजा केला तरी 3 ते 4 लाख रुपयाचा निव्वळ नफा या मिरचीमधून तुम्हाला शिल्लक राहत असतो. आता मित्रांनो, पुढचं पीक असं आहे की ज्याचं भारतामध्ये जेव्हापासून fast food, Chinese, pizza, burger चालू झाले तेव्हापासून या पिकाची इतकी डिमांड वाढली की ती परत कधीच कमी होणार नाही. तर ते पीक असतं ढोबळी मिरचीचं पीक. आता मित्रांनो, ढोबळी मिरचीला बेल पेपर कॅप्सिकम असं म्हणतात. याच्यामध्ये सुद्धा दोन व्हरायटी येतात, एक थोडीशी मोठ्या साईजची, एक छोट्या साईजची. मोठ्या साईजची ही हॉटेल लाईनला चालते, छोट्या साईजची ही लोकल मार्केटला चालत असते. मित्रांनो, ढोबळी मिरचीचं वैशिष्ट्य असं आहे की हिचं उत्पादन अगदी मोठं निघतं, अगदी मोठ्या प्रमाणावर याचं उत्पन्न शेतकरी काढत असतात. आणि मित्रांनो, ढोबळी मिरचीला सरासरी भावसुद्धा अगदी चांगला मिळत असल्यामुळे हे पीक तुम्हाला कायमस्वरूपी अगदी चांगलं त्या ठिकाणी पडू शकतं. आता मित्रांनो, ढोबळी मिरचीचं उत्पादन किती निघतं तर एकरी जवळपास 25 ते 50 टन आपण आरामशीर ढोबळी मिरचीचं उत्पन्न काढू शकतो. मग आता सरासरी जर आता याचं आपल्याला फायदा पैसे किती मिळतील, आता जर 20 ते 25 रुपये जर आपण सरासरी भाव पकडला तर जवळपास 10 लाखापर्यंत आपल्याला उत्पन्न मिळतं. आणि यातून याला थोडासा खर्च लेबरचा जास्त आहे तर तो जर आपण वजा केला, 3 ते 4 लाख जरी खर्च पकडला तरी एकरी 6 लाख रुपये देणारं हे एकमेव पीक त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आता मित्रांनो, शेवटचं पीक जे की एप्रिल मेमध्ये लागवड केलं पण ते ज्यावेळेस निघायला येतं तर त्यावेळेस त्याची मागणी सगळ्यात जास्त असते. आता मित्रांनो, हे आहे फुलाचं पीक, हे आहे शेवंती फुलाचं पीक. आता मित्रांनो, जर शेवंती फुलाचं पीक जर आपण एप्रिल मेमध्ये लागलं तर 90 दिवस झाल्यानंतर त्याची फुले तोडणीला येतात आणि जवळपास तिथून पुढे एक जुलै ऑगस्टमध्ये त्याची फुले चालू होतात. आणि मित्रांनो, त्यानंतरच जसे दिवाळी, दसरा असेल किंवा गणपती असेल तर या काळामध्ये त्याची मोठी डिमांड वाढून जाते आणि अगदी चांगला भाव त्या ठिकाणी मिळत असतो. मित्रांनो, या शेवंतीचं एकरी उत्पादन हे 15 ते 20 टन त्या ठिकाणी असतं. ते कॅरेटमध्ये मोजतात पण टनामध्ये 15 ते 20 टन असतं, पण एकरी 3 ते 4 लाख रुपये देणारं हे पीक अगदी चांगलं असतं. याला थोडासा खर्च जास्त आहे.
तर मित्रांनो, ही होती 5 पिके जी की एप्रिल मेमध्ये जर तुम्ही लावू शकला तर गॅरंटेड मोठा नफा कमवू शकतात. आता मित्रांनो, आता इथून पुढे अतिशय महत्त्वाची माहिती की जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये उष्णतेशी कसं लढणार, पाण्याच्या टंचाईबरोबर कसं लढणार की जेणेकरून तुमच्या पिकाचं उत्पादन चांगलं होईल आणि मागणीच्या काळात मोठ्या प्रमाणावर तुमचा माल निघू शकेल आणि तुमचं उत्पन्न वाढू शकेल. तर मित्रांनो, त्यासाठी एक गोष्ट तुम्ही करायची आहे, जी काय पिके लावताय त्याला मल्चिंग पेपर वापरायचा आहे, ड्रिप इरिगेशन किंवा ड्रिप त्या ठिकाणी कंपल्सरी आहे. टोमॅटोची जर लागवड करत असाल तर रोपांची संख्या अगदी अचूक असावी, म्हणजेच एकराला 10 ते 12 हजार रोपं असायलाच हवी. आणि जर टोमॅटोचं उत्पादन हे 30 टनापेक्षा कमी निघायलाच नाही पाहिजे, नाहीतर लावलं नाही तरी चालेल. त्यानंतर तुमचं जे नियोजन आहे ते अतिशय कमी खर्चात उत्कृष्ट नियोजन पाहिजे. लेबरचं प्रॉपर प्लॅनिंग केलेलं पाहिजे, कमीत कमी लेबरमध्ये काम करून घेतलेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या गावानुसार, तुमच्या मार्केटनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार योग्य वाणाची निवड करणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, या 4-5 गोष्टी जर तुम्ही अगदी व्यवस्थितपणे पाळल्या तर तुमचं उत्पादन तर वाढेलच, पण त्याचबरोबर एप्रिल मेमध्ये लागवड केल्यामुळे मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर भाव मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.